सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा, सांग तुझा रे तुझा लळा. मित्रांसंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता असताना. विसरून गेलो विसरून गेलो पतंग बीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरपून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. रंग रंगुल्या छान चांगल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा.
तडतडम कौलारावर थेंबत पोरे तडम तडतड तडम. म्हातारी हरभर रडते ढगात गडगड गडम. थेंबासोबत वीज कोसळे कडम कडकड कडम. थेंबाभोवती जगात उठते आनंदाचे तरंग. नाचू लागले अंगण सारे आनंदाचे तरंग. पाऊस धारा मध्येच वारा पान सळसळू. धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत आले जुळू. धरतीच्या रंध्रा रंध्रातून संगीत.